नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगर जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत अहमदनगर जिल्ह्यातील काही बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर अहमदनगर जिल्ह्यात कांदा दरात चांगली सुधारणा बघायला मिळत आहे दिवसेंदिवस. चला तर ही अपडेट लगेच जाणून घेऊया. तर मित्रांनो, बाजार समिती आहे राहता. तर राहता बाजार समितीमध्ये कांदा आहे उन्हाळ. उन्हाळ कांद्याला राहता बाजार समितीमध्ये आवक आलेली आहे 6943 क्विंटलची आवक राहत्यामध्ये बघायला मिळत आहे. तर मित्रांनो, हे कांदा बाजार भाव कालचे म्हणजेच 14 तारखेचे आहे. आजचे कांदा बाजार भाव दुपारनंतर प्राप्त होतील. चला तर जाणून घेऊया हे कांदा बाजार भाव अहमदनगर जिल्ह्यातील. तर राहता बाजार समितीमध्ये कांदा आहे उन्हाळी, आवक आहे 6943 क्विंटलची. तर कमीत कमी दर मिळाला आहे 400 रुपये क्विंटल. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजे सरासरी भाव राहता बाजार समितीमध्ये 2500 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर जास्तीत जास्त दर राहता बाजार समितीमध्ये 3100 रुपये कांदा विकलाय. तर ही मोठी वाढ राहता बाजार समितीमध्ये बघायला मिळालेली आहे. तर पुढील बाजार समिती आहे पाथर्डी बाजार समिती, आवक 437 क्विंटलची पाथर्डीमध्ये. तर कमीत कमी दर मिळाला आहे 500, सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्यांना 2000, तर जास्तीत जास्त 2900 रुपये क्विंटल. तर इथेही चांगला भाव आहे. पुढील बाजार समिती आहे संगमनेर बाजार समिती, कांदा आहे उन्हाळी, आवक आहे 3183 क्विंटलची. तर संगमनेरमध्ये आवक चांगल्या प्रमाणात असून कमीत कमी दर 400, सर्वसाधारण दर आहे 1600, तर जास्तीत जास्त 2800 रुपये क्विंटल. तर पुढील बाजार समिती आहे कोपरगाव, कांदा आहे उन्हाळी. तर कोपरगाव बाजार समितीमध्ये आवक 5328 क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत असून कोपरगावमध्ये कमीत कमी दर मिळाला आहे 1000 रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण दर आहे 2500 रुपये प्रति क्विंटल. तर जास्तीत जास्त दर कोपरगाव बाजार समितीमध्ये 2700 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते अहमदनगर जिल्ह्यातील काही बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव.